नमस्कार, मी शर्वरी. आमदार सतेज पाटील काँग्रेसचे विधान परिषदेचे सदस्य आहेत. आघाडीच्या विरोधातील उमेदवाराचा ते प्रचार करत असल्याबद्दल आम्ही त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला आहे. काँग्रेसनंही त्यांना सांगितलंय, पण ते जर ऐकत नसतील तर त्यांच्याशिवाय जे सोबत येतील त्या सर्वांना घेऊन लोकसभा निवडणुकीत आम्ही पुढे जाऊ, असे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. काँग्रेस व राष्ट्रवादीनं एकत्रितपणे प्रचार यंत्रणा राबवण्यास आघाडीचा उमेदवार निश्चित विजयी होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. कोल्हापूर लोकसभा निवडणुकीत कोल्हापूर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान खासदार धनंजय महाडिक यांनाच पुन्हा उमेदवारी दिली आहे. त्यांच्या प्रचारात काँग्रेसचे कार्यकर्ते दिसत नसल्याची तक्रार कार्यकर्त्यांनी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडे केल्यानंतर पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार पाटील आज कोल्हापूर दौऱ्यावर आले होते. काँग्रेस कमिटीमध्ये जाऊन ते काँग्रेसच्या कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आहेत. त्यापूर्वी पत्रकारांशी बोलताना आमदार पाटील म्हणाले, सतेज पाटील हे काँग्रेसचे विधान परिषदेचे सदस्य असल्यामुळे आमच्यामध्ये काँग्रेस पक्षाचे नेते त्यांना निश्चित सूचना देतील. अजूनही वेळ गेलेली नाही, त्यांनी दुरुस्त व्हायला पाहिजे. पण काही वेळा एखाद्या माणसानं निर्धार केलेला असतो, ते ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात. अशावेळी त्यांना सोडून पुढे जाण्याशिवाय पर्याय नसतो. आम्ही देखील त्यांना सोडून पुढे जाऊ, असंही पाटील म्हणाले. गेल्या 5 वर्षात केवळ इव्हेंट मॅनेजमेंट. आजच्या महायुतीच्या सभेबद्दल बोलताना ते म्हणाले, आजच्या सभेला 2.5 लाख लोक बसण्यासाठी 2.5 लाख खुर्च्या मांडण्यात आल्या असल्याचं सांगण्यात येते. पण 2.5 लाख खुर्च्या कोल्हापुरात भाड्यानं मिळतात काय, याचा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी अभ्यास करावा. 2.5 लाख लोक बसण्याची क्षमता मैदानाची नाही, तिथे 2.5 लाख लोक जमा करणार हे भारतीय जनता पक्षाचे कॅरेक्टर आहे. 5 वर्षात खोटे बोलायचे, रेटून बोलायचे, मोठे आकडे सांगायचे, भपका निर्माण करायचा, मोठ्या प्रमाणात धनशक्ती असल्यामुळे भरपूर पैसा खर्चून आरास करायची, रंगरंगोटी करायची आणि लोकांचे डोळे दिपवण्याचा प्रयत्न करायचा. गेल्या 5 वर्षात त्यांनी फक्त इव्हेंट मॅनेजमेंटच केली आहे. त्यामुळे आजची त्यांची सभा देखील एक इव्हेंटच आहे. पण कोल्हापूरचे नागरिक सुजाण आहेत, हुशार आहेत, कोण किती पाण्यात आहे हे त्यांना माहीत आहे, असंही त्यावेळी जयंत पाटील यांनी सांगितले. आम्ही नाकारलेल्या उमेदवाराला भाजपकडून तिकीट, असंही जयंत पाटील यांनी सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेसमधून सुरू असलेल्या आउटगोईंगवर विचारले असता आमदार पाटील म्हणाले, आम्ही ज्यांना नाकारलं त्यांनाच ते मांडीवर घेऊन बसतात. त्यावेळी स्वतःला मूल होत नाही, त्यावेळी दत्तक घेण्याची प्रथा अनेक ठिकाणी आपण पाहतो. भाजपचा पाळणा गेले 5 वर्ष सत्तेत असूनही हलला नाही, त्यामुळे बाहेरचे लोक घेण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. 5 वर्ष सत्तेत असतानाही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधून आलेले 25 ते 30% कार्यकर्ते कार्यकर्त्यांना उमेदवारी भाजपानं दिली आहे असंही या ठिकाणी जयंत पाटील यांनी सांगितलंय. यावेळी उमेदवार खासदार धनंजय महाडिक, आमदार हसन मुश्रीफ, जिल्हाध्यक्ष AY Patil, शहराध्यक्ष RK Pawar आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report.